आपण पाहत आहात Satyadarshan News.
डॉ. मिलिंद शहा व डॉ. नवल शहा बुसान, साऊथ कोरिया येथे आमंत्रित. सोलापूर, दिनांक 16 मे 2024 ते 20 मे 2024 रोजी बुसान, साऊथ कोरिया या देशामध्ये स्त्री आरोग्यासाठी नवी झेप या विषयावर ओशियाना या देशाची भव्य परिषद होणार आहे. या परिषदेमध्ये आपल्या सोलापुरातील प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉ. मिलिंद शहा व डॉ. नवल शहा यांना व्याख्यानासाठी खास आमंत्रित करण्यात आले आहे. कधी कधी गरोदरपणात बाळामध्ये व्यंग आढळल्यास काय उपाययोजना करावी व त्याचे समुपदेशन कसे करावे यावर जगभरातील स्त्रीरोग तज्ज्ञांना व बालरोग तज्ज्ञांना डॉ. मिलिंद शहा या परिषदेत मार्गदर्शन करतील. तसेच गर्भपिशवीतील आंतरस्तर कसा मजबूत करावा, डॉ. नवल शहा यांनी शोधनिबंध सादर करणार आहेत. डॉ. मिलिंद शहा सोलापूर व मुंबई येथे गेली जवळजवळ 30 वर्षे कार्यरत आहेत. शहरातील विविध रुग्णालयांमध्ये ते आपली सेवा देतात. त्याचबरोबर फॉग्सी, आयसोपाव, IMA अशा विविध संस्थांवर अध्यक्ष व विविध पदाधिकारी म्हणून त्यांनी कामे केले आहे. आजवर जवळजवळ 30 देशांमध्ये त्यांनी स्त्रीरोग शास्त्रावरील विविध विषयावर बोलण्यासाठी आमंत्रित करण्यात आले आहे, ज्यामध्ये America, England, Canada, Chile, France, Switzerland, Japan, Thailand, South Africa, चीन, Portugal, Sri Lanka, Nepal, Pakistan, Afghanistan, Bangladesh, Singapore, Malaysia, Vietnam, Taiwan, Indonesia, Mauritius, Philippines, Dubai, Serbia, Brazil, South Korea, Peru इत्यादी देशांचा समावेश आहे. डॉ. नवल शहा या देशात सोलापुरातील उदयोन्मुख प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ असून त्यांनी या विषयातील विविध पदव्या ग्रहण केल्या आहेत. देशभरात व विदेशात त्यांचे शोध निबंध प्रसिद्ध झाले आहेत. सर्बिया येथे झालेल्या त्यांचा शोधनिबंधास 12 शोधनिबंधाचे पारितोषिक मिळाले आहे. सोलापूरला मिळालेल्या या बहुमानामुळे सर्व सोलापूरवासियांमध्ये अत्यंत आनंदाचे वातावरण आहे.